नांदणी मठातील माधुरी हत्तीणीला वनतारा केंद्रात रवानगी केल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड येथील जैन समाजाच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गावरून मूक मोर्चा काढून पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फणीस यांना निवेदन देण्यात आले. या मूक मोर्चात जैन समाजातील पुरुष, महिलांसह सर्वच समाजातील प्रमुख मंडळी सहभागी झाले होते. येथील पालिका चौकातून सुरू झालेली मोर्चा सन्मित्र चौक, इगल चौक, चावडी चौकातून पोलीस ठाण्यावर गेला. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, रामचंद्र डांगे, दादासो पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, तानाजी आलासे, राजू आवळे, आप्पासो बंडगर, दयानंद मालवेकर, शिवसेना तालुका प्रमुख संजय अनुसे यांनी भाषणातून वनताराच्या विरोधात संताप व्यक्त करत माधुरीला परत करण्याची मागणी केली. मोर्चात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे रामदास मधाळे, धनपाल आलासे, अक्षय आलासे, दीपक पोमाजे, बाबासो सावगावे, प्रफुल्ल पाटील, रावसाहेब उगारे, बाबासो मालगावे, प्रकाश जिवाजी, धोंडीराम चौगुले, माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील, साधना चौगुले, सन्मती उगारे, सुलोचना पट्टेकरी, जय कडाळे, फारुख जमादार, बंडू उमडाळे, दीपक परीट, शरद आलासे, महावीर पाटील, निलेश जिवाजे, शिवकुमार आवटी, प्रमोद चौगुले यांच्यासह सर्वच समाजातील प्रमुख मंडळी सहभागी झाले होते.